Shri Daulat nana Shitole साहेब.
छत्रपती शिवाजी महाराज की. जोरात जोरात जोरात. छत्रपती शिवाजी महाराज की. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. सर्व महापुरुषांना मानवंदना देऊन या ठिकाणी आमच्या वहिनी सुनेत्राताई पवार यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण जाहीर सभेचं आयोजन केलं. व्यासपीठावर बसलेले जयदादा पवार, किरण तावरे साहेब, सर्वच व्यासपीठ, सर्वांची नावं या ठिकाणी घेणार नाही कारण वेळ झालेला आहे आणि जयदादाचं भाषण आधी घ्यायचं होतं, पण मी त्या ठिकाणी हे केलं की त्यांच्यासमोर काही आपले विषय मांडायचे आहेत. सर्व या ठिकाणी समाजबांधव आपण उपस्थित राहिलात. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सभा घेण्याचं कारण की आता ही महायुतीचे घटक पक्ष म्हणून जय मल्हार क्रांती संघटना या घटक पक्षामध्ये सामील करून घेतलेलं आहे आणि आपण महाराष्ट्रभर सभा करतोय. आपल्या ज्या ज्या ठिकाणी समाज बांधव आहे त्या ठिकाणी आपण सभा करून त्या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करत आहे. आपल्याला गेल्या 10 ते 15 वर्षापासून रामोशी बेडर बेरड समाजाला ज्या ज्या मागण्या आपल्या मांडल्या, आपण ज्या महायुतींक मांडल्या, त्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. जे स्वातंत्र्यानंतर आपल्या ज्या मागण्या होत्या, आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नाईक आजपर्यंत दरोडेखोरांच्या यादीत होते, त्यांना महापुरुषांच्या यादीत आणून त्यांची सरकारी जयंती करावी अशी आपली मागणी होती. ही मागणी आपली पूर्ण झालेली आहे. आद्य क्रांतीवीर राजा उमाजी नायकांच्या नावाचा धडा आठवीच्या पुस्तकामध्ये, इतिहासाच्या पुस्तकामध्ये यावा, तेही आपली मागणी पूर्ण झालेली आहे. आद्य क्रांती राजा उमाजी नायकांचा जे तिकीट आहे पोस्टाचं, ते तिकीट येऊन म्हणजे तिकीट पण आता या ठिकाणी आलेलं आहे, आपण ते पाहिलंय. आद्य क्रांती राजा उमाजी नायकांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, तेही राष्ट्रीय स्मारकाकरता 5 कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत. आद्य क्रांतीवीर उमाजी नायकांच्या नावानं ज्या माझ्या महाराष्ट्रामध्ये माता भगिनी आहेत, माझे तरुण आहेत, ह्या सर्वांकरता आर्थिक विकास महामंडळ व्हावं, तेही आर्थिक विकास महामंडळ आपलं झालेलं आहे. खऱ्या अर्थानं आरक्षणाचा मुद्दा सोडला तर आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत.
महाराष्ट्रामध्ये 70 लाख समाज आहे, ज्या समाजामध्ये 40 ते 42 जे राष्ट्रीय पुरुष होते, जे ह्या देशाकरता आद्य क्रांतीवीर म्हणून फासावरती गेले, ह्या रामोशी बेडर समाजातले 40 ते 42 जे क्रांतीवीर म्हणून फासावरती गेले, ते ह्या समाजामध्ये गेल्या स्वातंत्र्याच्या आधी, म्हणजे स्वातंत्र्य काळाच्या आधी हे सर्व जे गेले फासावरती गेल्यानंतर त्यांना न्याय मिळाला नाही, समाजाला न्याय मिळाला नाही, कुणालाही न्याय मिळाला नाही. आणि स्वातंत्र्य काळानंतर ह्या महाराष्ट्रामध्ये युती सरकार आलं, महायुती सरकार त्या ठिकाणी आलं. ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाले आणि ह्या मागण्या आपल्या 15 वर्षामध्ये पूर्ण झाल्या. मला एक सांगा की जर 15 वर्षामध्ये ज्या मागण्या पूर्ण होत्यात, तर एवढे वर्ष स्वातंत्र्य काळानंतर ज्यांचे सरकार होते, ज्यांचा त्या ठिकाणी सरकार होते, ज्यांच्या अनेक मागण्या आपल्या नेत्यांनी केलेल्या होत्या, ह्या मागण्या आपल्या कोणत्याही पूर्ण झाल्या नाही. काय कारण होतं? देण्याची दानत नव्हती. आणि ह्या महाराष्ट्रामध्ये आणि या भारतामध्ये ज्यांचं सरकार आहे त्यांच्यामध्ये दानत आहे आणि त्यांनी सर्वांनी आपल्याला दिलेला आहे. रामोशी बेडर बेरड समाज रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करणारा का असाना, रामोशी बेडर बेरड समाज गरीब का असाना, रामोशी बेडर बेरड समाज हा गरीब कसा झाला? लाखो समाज, ह्या लाखो एकर जमिनी, वतनी जमिनी आपल्याला मिळालेल्या आहेत. आपण लढवय्या समाज आहे. आपल्या जमिनी कुणी लुटल्या, आपल्या जमिनी कुणी खाल्ल्या, आपल्या समाजाचं आजपर्यंत शोषण कुणी केलं, त्याला कारणीभूत फक्त काँग्रेस सरकार आहे असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. कारण रामोशी समाज डोळं झाकून पंजाला मतदान करायचा आणि त्या ठिकाणी आमचं कुठलंही काम झालं नाही, कुठल्याही आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही. आणि आता महायुती सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलं आणि एवढ्या मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत. फक्त आरक्षणाची मागणी आपली एक त्याच्यामध्ये बाकी आहे. या ठिकाणी सुनेत्राताईंना मतदान याच्याकरता करायचं आहे की आपल्याला वाटत असेल की आपल्या समोर मतदान मागत आहे, मतदान मागण्याचं त्यांचं काम आहे. पण रामोशी बेडर बेरड समाज जे मी प्रत्येक ठिकाणी सर्वजण सांगतात की हा इमानदार समाज आहे, दिलेला शब्द जाणणारा समाज आहे, ज्यांनी कामं केली त्यांचे काम ज्यांचे परतफेड करणारा समाज आहे. आणि आता ही फेड करण्याची पाळी आपली आहे. आपल्याला या ठिकाणी कमळ आणि घड्याळ याच्यामध्ये फरक आपल्याला वाटतो. ह्या महायुतीमध्ये हे घटक पक्ष सर्व एकत्र आलेला आहे. अजितदादांच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे, हा नेता जे आहे हा नेता बोलून दाखवणार आहे, पोटात मळ ठेवणार नाही. कोणती जर अडचण आपल्याला असेल, कोणतं जर आपल्याला एखादी कामं जर आपण घेऊन जाणार असेल, त्या ठिकाणी गेलो असेल, तर त्या ठिकाणी जर होणारे कामं असतात तर लगेच होतात आणि नाही होणारं काम जर नसेल तर स्पष्ट सांगतात ते परत माझ्या घेऊ देऊ नको, हे काम होणार नाही. अशी व्यक्ती अजितदादा आहे. आज आपल्या महामंडळामध्ये 50 कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत. आज आपल्याला 50 कोटी महामंडळामध्ये दिलेले आहेत. इथून पुढच्या काळामध्ये आपण दादांका मागणी का, अर्थमंत्री आहेत दादा, तिजोरी त्यांच्या हातामध्ये आहे आणि त्यामुळं 500 कोटीची आपण मागणी इथून पुढच्या काळामध्ये आपण त्यांना करणार आहे. आणि मला खात्री आहे की महाराष्ट्रामधला इतिहास दादांच्या समोर आहे. इथून पुढच्या काळामध्ये 500 कोटी रुपये दादा आपल्याला त्या ठिकाणी देणार आहे. बारामतीचं जे बारामती आपली बँक आहे, जसं मराठी समाजाचं जे महामंडळ आहे ते महामंडळ बारामती बँकेला जोडलेलं आहे, त्याचप्रमाणे रामोशी समाजाचं हे आद्य क्रांती राजे उमाजी नायकांच्या नावाने जे महामंडळ आहे तेही बारामती मतदारसंघामध्ये दादा आपण या ठिकाणी जोडावा असं आपण या ठिकाणी प्रतिनिधी म्हणून दादांचे आपण आपल्याला या ठिकाणी सांगतो. मी या ठिकाणी जास्त काय बोलणार नाही, मी आपल्याला फक्त एकच सांगणार आहे, ज्यांनी दिलं त्यांची उतराई करण्याची गरज आहे. आज या ठिकाणी आपलं टार्गेट वेगळं होतं, पण काही कारणास्तव या ठिकाणी वेगळं काहीतरी गोलमाल करण्यात आलं. थोडं समाजाला त्या ठिकाणी फोन बिन गेले आणि त्या ठिकाणी सभा आपली थोडी छोटी झाली. पण रामोशी समाज हा गनिमी काव्याचा समाज आहे. या समाजामध्ये बहिर्जी नाईक जन्माला आले. छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा त्या ठिकाणी स्वराज्य जे जे स्थापन केलं त्याचा सगळ्यात मोठा वाटा बहिर्जी नायकांचा आहे आणि तो बहिर्जी नाईक ह्या जातीमध्ये जन्माला आला. रामोशांना तुम्हाला एक सांगतो की 70,000 70 लाख या महाराष्ट्रामध्ये समाज आहे आणि यामध्ये या मतदारसंघामध्ये, दादांच्या मतदारसंघामध्ये, वहिनींच्या मतदारसंघामध्ये 1 लाख समाज आहे. आपण एकही मतदान जर आपल्या अंगामध्ये रामोशाचं रक्त असन आणि आपल्याला खरोखर इथून पुढच्या काळामध्ये कलंक लावून घ्यायचा नसन, इमानदार म्हणून जर जगायचं असन, तर ज्यांनी आपल्याकरता केलेलं आहे, ज्यांनी आपल्याला दिलेलं आहे, त्यांच्याकरता आपलं करणं गरजेचं आहे, त्यांची उतराई करणं गरजेचं आहे. या ठिकाणी देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांनी मिळून आपल्या वहिनींना या ठिकाणी उभं केलं आणि त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. त्या घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी या ठिकाणी निर्णायक मतदान आपलं आहे, निर्णायक मतदान आपलं आहे. आपल्या जर आपल्या आया बहिणींची कामं करायची असताना, आपल्या समाजाची कामं करायची असेल, तर त्या ठिकाणी आपल्याला एकजीव होऊन, एकमुठ होऊन, गनिमी काव्याने कितीही काही बाकीच्या अडचणी जरी आल्या आजच्या सारख्या तरी आपण घाबरू नका. रामोशी समाजाने प्रत्येक तोंडाला लढाईच्या काळामध्ये राजांसमोर रामोशी समाज होता. जे आता पाटसकर साहेबांनी सांगितले की प्रत्येक लढाईमध्ये रामोशी समाज असल्यानंतर त्या लढाया जिंकलेल्या आहेत. या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो दादा की आपण ही लढाई आजच जिंकलेला आहे. याच्यामध्ये थोडाफार थोडीफार अडचण आणल्यानंतर इथून पुढच्या काळामध्ये Daulat Shitole तर पेटून उठणारच आहे, पण माझा जो जो समाज आहे, जे तरुण आहे, ते सुद्धा उद्यापासून प्रत्येक घरामध्ये रामोशी समाजाचं जायचं आहे, प्रत्येक आया बहिणींना आपल्या भेटायचं आहे आणि त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे की रामोशी समाज अशा कुठल्याही भीतीला भीक घालत नाही. आमच्या पाचवीलाच बेडी पुजलेली असते, आमच्या आज पण आमच्या पाचवीला बेडी पुजलेली असते. त्यामुळं आमचा मुलगा जर झाला तर त्या मुलाच्या पाचवीला बेडी असते, त्याच्यामुळं त्या बाकीच्या गोष्टींना काही अडचण नाही. त्या ठिकाणी आपल्याला प्रतिनिधी आहे, माझे बरेच तरुण या ठिकाणी आपले सहकारी आहेत, के के आहे, नाना आहे, अनेक पाटील वगैरे सर्व मंडळी या ठिकाणी आहे. आपल्याला दादा याच्यावरती सर्वांवरती आपल्याला लक्ष ठेवण्याची गरज आहे. मी एवढंच या ठिकाणी सांगतो, उद्याचा दिवस उगावल्यानंतर आपण पेटून उठा आणि बाकीच्यांचं आपल्याला काही घेणं देणं नाही, पण आपल्या समाजापर्यंत जा, आपल्या समाजाला समजून सांगा. आणि जर इमानदारीने जर रामोशी समाजाचं नाव जे उमाजी नायकांनी ठेवलं, जे बेडर कनप्पांनी ठेवलं, जे सिंदूर लक्ष्मणांनी ठेवलं, जे बहिर्जी नायकांनी ठेवलं, तेच आपल्याला नाव इमानदार म्हणून आता ठेवा लागणार आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी जे आपलं 1 लाख मतदान, 90,000 मतदान जे काय आपल्याला आहे, त्याच्यातलं 1% सुद्धा मतदान होणाऱ्यापैकी बाजूला गेलं नाही पाहिजे, असं या ठिकाणी मी आपल्याला या ठिकाणी वचन घेणार आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी वर हात करून जे मी सांगितलेलं आहे या सर्व याच्यामध्ये आपण सहभागी होणार. सर्वांच्या घरी उद्यापासून जाणार, जाणार का? इथून पुढच्या काळामध्ये रामोशी समाज काय आहे दाखवून देऊ आपण, हेच आपल्याला या ठिकाणी आपल्याला वचन देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.
खूप खूप धन्यवाद नाना.